ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करत असाल, तुम्हाला जर का ह्या जन्मतारखेची तुमची टोटल होत असेल, चार होत असेल तर काळजी घ्या. ड्रायव्हिंग करताना काळजी घ्या. घाईघाईमध्ये कुठले निर्णय घेऊ नका. रागाच्या भरामध्ये काही निर्णय घेऊ नका. कोर्ट कचेरी, पोलीस स्टेशन, ॲक्सिडेंट, हॉस्पिटल, अपघात, दुर्घटना ह्या गोष्टींची शक्यता अधिक प्रमाणामध्ये आहे. ह्या गोष्टीचं मी ऑब्झर्वेशन केलं आहे. जी पण लोकं माझ्याकडे येतात अशा वेळेस यांच्या जन्मतारखेप्रमाणे आणि नावाच्या न्यूमरोलॉजीप्रमाणे मी पाहिलेलं आहे. जन्मतारखेची टोटल चार असेल, ज्यांच्या जन्मतारीख चार आहे, तेरा आहे आणि बावीस आहे, ह्या लोकांनी ड्रायव्हिंग करताना काळजी घ्यावी. सर्वांनीच काळजी घ्यावी, परंतु ह्या लोकांनी मुख्यतः काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. मोठे अपघात होण्याचे चान्सेस असतात. काही लोकांचे, मी बऱ्याच मोठ्या लोकांचे अपघात होताना पाहिले आहेत. सेलिब्रिटी असतील, त्यांची जन्मतारखेची टोटल चार येत आहे. म्हणून चारच्या लोकांनी सावध राहा. ट्रान्सपोर्टच्या व्यवसायामध्ये शक्यतो पडू नका. कुंडली पाहून मार्गदर्शन नक्कीच घ्यावं. <clears throat> धन्यवाद.